पाथर्डी परिसरात रस्ता लूट करणारे 4 आरोपी 1,35,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलेत. कर्जत तालुक्यातील कोकणगाव येथील रहिवासी ज्ञानदेव सूर्यवंशी हे 14 जून 2024 रोजी त्यांच्या टाटा कंपनीच्या टेम्पोत सफरचंद भरून मिरजगाव ते पाथर्डी असे घेऊन जात असताना माणिकदौंडी घाट, तालुका पाथर्डी येथे अनोळखी 4 इसम मोटरसायकलवर येऊन सूर्यवंशी यांच्या टेम्पोवर दगड फेकत टेम्पोला मोटरसायकल आडवी लावून सूर्यवंशी आणि त्यांच्या मित्रास चाकूचा धाक दाखवत लाथाबुक्क्यांनी मारहाण करत खिशातील 22,000 रुपये किमतीचे विवो आणि ओप्पो कंपनीचे 2 मोबाईल फोन बळजबरीनं चोरून नेल्याबाबत पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. घटना घडल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथक नेमत संबंधित गुन्ह्याचा तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश देत पथकाला रवाना केलं. त्यावर पथक गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करत गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने आरोपींचा शोध घेत असतानाच 27 जून 2024 रोजी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की संबंधित गुन्हा अक्षय डमाळे यानं त्याचे इतर साथीदारांसोबत केलाय. ते आता पाथर्डी ते धामणगाव देवी जाणाऱ्या रोडवर वनदेव डोंगरातील रस्त्याच्या कडेला बसलेत. आता गेल्यास आढळून येतील अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता पाथर्डी ते धामणगाव देवी जाणाऱ्या रोडवरील वनदेवी डोंगराच्या कडेला रस्त्यालगत एक मोटरसायकल जवळ 4 इसम बसलेले होते. पथकाची खात्री झाल्याने संशयितांना अटकाव करत पोलीस पथकाची ओळख सांगत नावगाव विचारलं असता त्यांनी अक्षय डमाळे, रोहित उर्फ भैया कराडे, अभिषेक पवार तसेच एक विधिसंघर्षित बालक अशी त्यांनी माहिती दिली. तर ताब्यात घेतलेल्या इसमांची पंचसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक ओप्पो, एक रेडमी, 3 विवो कंपनीचे मोबाईल फोन तसेच एक शाईन मोटरसायकल आढळून आली. याबाबत आरोपींना विचारणा केली असता त्यांनी त्यांचा साथीदार सुधीर कराडे अशांनी मिळून मागील 10-15 दिवसांपूर्वी मोटरसायकलवर जाऊन माणिकदौंडी घाट पाथर्डी तालुका येथे टेम्पो अडवून केलेल्या चोरीतील मोबाईल फोन असल्याचं सांगितल्याने आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी पाथर्डी तालुक्यातील पाडळी शिवार परिसरात काही दिवसांपूर्वी मोटरसायकल अडवून इलेक्ट्रिक काटा आणि रोख रक्कम चोरी केल्याचंही सांगितलं. त्यानंतर अहमदनगर जिल्हा गुन्हे अभिलेख पडताळणीकरिता पाथर्डी पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा उघडकीस आलाय. तर ताब्यातील आरोपींच्या अंगझडतीत आढळून आलेला 15,000 रुपये किमतीचा एक ओप्पो, 10,000 रुपये किमतीचा एक रेडमी, 30,000 रुपये किमतीचे 3 विवो कंपनीचे मोबाईल तसेच 80,000 रुपये किमतीची एक शाईन मोटरसायकल असा एकूण 1,35,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह आरोपींना ताब्यात घेत पाथर्डी पोलीस ठाण्यात हजर केलं असून पुढील तपास पाथर्डी पोलीस करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, शेवगाव विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली ahmednagar स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.